गेल्या वर्षी 2024 मध्ये नताशा स्टॅनकोविक आणि हार्दिक पांड्याची जोडी तुटली आणि या वर्षाची सुरुवात भारतीय क्रिकेटर युजवेंद्र चहल आणि त्याची पत्नी धनश्री वर्मा यांच्या घटस्फोटांच्या बातमीने झाली. मात्र या वृत्तावर दोघांनीही अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. अशा परिस्थितीत बहुतेक लोकांना आता युजवेंद्र चहलची पत्नी धनश्री वर्माबद्दल जाणून घ्यायचं आहे. ती कोण आहे, ती काय करते? खरं तर धनश्री वर्मा आणि युजवेंद्र चहल यांची पहिली भेट 2020 मध्ये कोविड-19 लॉकडाऊन दरम्यान झाली. डान्स शिकण्यासाठी युजवेंद्रने धनश्रीशी संपर्क साधला होता आणि तेथूनच त्यांची मैत्री सुरू झाली. दोघांनी काही महिने एकामेकाला डेट केलं आणि त्यानंतर ऑगस्ट 2020 मध्ये त्यांची एंगेजमेंट झाली आणि 11 डिसेंबर 2020 मध्ये त्यांचं लग्न झालं. मात्र आता लग्नाच्या 4 वर्षानंतर ते वेगळं होणार असल्याने त्यांच्या चाहत्यांनी निराशा दर्शवली आहे. सध्या तरी दोघांनीही या वृत्ताला दुजोरी दिली नाही. धनश्री वर्मा एक उत्तम नृत्यांगना सोबतच कोरिओग्राफर देखील आहे. याशिवाय ती एक डेंटिस्ट देखील आहे. ती टीव्हीचा प्रसिद्ध डान्स रियालिटी शो झलक दिखलाजाच्या 11व्या सीझनची सहभागी देखील होती. धनश्री विजेता होऊ शकली नाही, मात्र तिचा परफॉर्मन्स सगळ्यांना आवडला. याशिवाय ती एक सुप्रसिद्ध युट्यूबर देखील आहे. ती सोशल मीडियावर नेहमी सक्रिय राहते. तिच्या इंस्टाग्रामवर 6 मिलियनपेक्षा जास्त फॉलोअर्स आहे. तसंच तिच्या यूट्यूब चॅनलवर तिचे 2.5 दशलक्षहून अधिक सबस्क्रायबर आहे, जिथे ती तिच्या व्यक्तिगत तसेच व्यावसायिक जीवनाशी संबंधित माहितीचे व्हिडिओ शेअर करते. नृत्य कोरिओग्राफीमुळे धनश्रीने तिची ओळख आणि लोकप्रियता निर्माण केली आहे. एवढंच नाही तर धनश्रीने तिच्या मेहनतीने कोट्यावधी रुपयाची संपत्ती निर्माण केली आहे, ज्याची ती एकटी मालकीण आहे. ती केवळ एक उत्कृष्ट नृत्यांगनाच नाही, तर तिच्या सौंदर्यासाठी देखील ओळखली जाते. तिची एकूण संपत्ती 3 मिलियन डॉलर्स म्हणजेच 25 कोटी रुपये आहे. लोक तिला भारतीय क्रिकेटर युजवेंद्र चहलची पत्नी म्हणून ओळखतात. धनश्री तिच्या यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम आणि ब्रँड एन्डोर्समेंट वरून चांगलीच कमाई करते. पण त्यांच्या जवळच्या व्यक्तीने सांगितलं आहे की ते दोघं घटस्फोट घेणार हे निश्चित आहे. फक्त त्यांनी याची अधिकृत घोषणा केलेली नाही. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुम्हाला त्यांची जोडी आवडते का? नक्कीच कमेंट करून कळवा.